नमस्कार मित्र, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. अं, तुम्हाला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. आणि अं, जिगीषाने पण आज मस्त की युनिफॉर्म घातलाय है ना. जय हिंद बोला.
जय हिंद.
मित्रो, आज आपण चाललो आहे विठ्ठलवाडी आणि आंबिवली याच्यामध्ये एक, सॉरी, विठ्ठलवाडी आणि उल्हासनगरच्या मध्ये एक अ, शिवमंदिर आहे. आपल्याला माहिती नाही नक्की काय आहे तिथे, कसं आहे ते, पण अ, खूप उंच शिवमूर शिवमूर्ती आहे असं ऐकलं आणि ते बघण्यासाठी चाललो आहे. जिगीषाची आई आज बरोबर नाही आहे, आम्ही दोघंच जणं चाललो आहे, कारण जिगीषाला घरात कंटाळा आला आहे आणि तीन दिवस सुट्टी आहे ना. आम्ही चाललो कुठे फिरायला ना, तुम्ही पण या पण.
कृपया.
हां हां सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. चला तर मित्र, आपण आता गाडी पकडायची. आता वाजलेत अकरा वीस झालेत आणि आपण निघतोय आणि पुन्हा जेवायला घरी येते. चला बघूया प्रवास कसा येतो है ना. तिथे पकडतो रिक्षा आणि आम्ही जाणार इथून डोंबिवली स्टेशनला है ना. चला, तिकीट. तिथे स्टेशनवर आलं की तिला पहिलं लागतं ज्यूस. ज्यूस म्हणजे तिला लागतं फ्लेवर मिल्क. आणि आता मॅडम फ्लेवर मिल्क घेतल्याशिवाय गप्प राहणार नाहीत है ना दीदी. तिचा फ्लेवर मिल्क देख. फायनल आम्ही उतरले विठ्ठलवाडीला आणि आम्ही इथून आता पकडणार रिक्षा. ओके मित्र, फायनली आपण पोहोचलोय. हा ये लवकर मित्र, फायनली आपण पोहोचलो vishwshanti धाम. हे बघा, आणि ही हा जी थांब.
मित्र, मस्तपैकी गुफासारखं बनवलं आहे आणि आजूबाजूला सगळे रेसिडेन्शियल एरिया दिसते मला. आपण आतमध्ये जाणार आहोत, म्हणजे जाने का रास्ता आहे. ओके, छान अशी ही आहे. छान, एक मिनिट बाय, आम्ही जातो. आणि दिदी चल लवकर वरती जाऊया आपण. आणि मस्तपैकी पायऱ्या आहेत, थोडंसं गुहा गुहेसारखं बनवलं हे. आणि
तुला मी एक तुला मी एक चांगली जागा दाखवतो.
खूपच छान अशी ही सजावट वाटते मला इकडे आणि छान आहे. एक मिनिट बाय दीदी, हे बघ हे बघ. आणि मित्र हो, आपण जी बघायला आलोय खास गोष्ट ती आहे ही मूर्ती. आणि ही शिवशंकराची एक मस्तपैकी मूर्ती आहे इथे. आणि छान थोडंसं दगडात कोरीव काम हे काय बनवलेलं आहे की अगोदरचं आहे माहिती नाही, पण ही मूर्ती बनवलेली आहे. पण हे दगडातलं कोरीव काम एकदम सुंदर वाटतंय, खूप छान आहे. नक्की एक जवळचंच एक डेस्टिनेशन आहे बघण्यासारखं, खूप छान.
कितने बड़े हैं, कैसे पापा ये बड़े हो गए?
हाँ, ये ये अपनी शक्तियों से बड़े हो गए.
हाँ, ये भी ये भी टारगेट है, ये भी सोना।
दीदी बाजूला. इथला परिसर एवढा मस्तपैकी म्हणजे असा सजवलेला आहे ना, एकदम छान वाटते इथली जागा खरं तर. बघा ना, एकदम म्हणजे दगडात कोरीव काम म्हणजे प्रगट असलेलं वगैरे वाटतं. पण हे कोरीव आहे की आर्टि म्हणजे अगोदरच आहे की आता आर्टिफिशियल आहे हे मला माहिती नाही. पण एवढी छान सजावट म्हणजे आजूबाजूचा परिसर बनवला आहे ना दगडात, अक्षरशः कोरीव असल्यासारखं वाटते बघा. एकदम सुंदर असं आहे. आणि आल्यावर एक पूर्ण आपण जास्त फिरलेलं नाही अजून, खाली काय आहे मला माहिती नाही. आपण पुन्हा हम्म. मित्र, हा आजूबाजूचा परिसर आहे तिथला, छान बनवलं बघा. अगदी दगडात हे बनवलेलं आहे असं मला वाटतं.
आणि पुन्हा याच बाजूने आम्ही आता खाली चाललोय. आणि खाली काय मंदिर आहे काय आहे मला माहिती नाही, आम्ही पहिल्यांदा आलोय आणि बघूया खाली काय आहे ते. चल चल चल, मी बघतोय तुला, चल आहे माझ्या लक्षात. आणि आतमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि इकडनं उजवीकडे वा, इकडे चल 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 इकडनं. आणि इकडनं आहे एंट्री. ही आहे पवित्र गुफा. ओके, पवित्र गुफा. चला चला चल चल, मी आहे.
काय हे काय आहे?
हां चला चला, पुढे चला पुढे चला. ही आहे पवित्र गुफा, गंगा अवतारण. शाबाश.
जागा दाखवतो.
हां चांगला जागा दाखवतो. चला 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 चला. हर हर mahadev.
हर हर mahadev,
चल
हर
हां या ये. हे बाबा अमरनाथ. हर mahadev, हर हर mahadev, हर हर mahadev.
हर हर mahadev,
ओम नमः शिवाय.
हर हर mahadev.
हर हर mahadev. चला मित्र, मस्त की गुफासारखा आहे हे सगळं आतलं आणि छान वाटलं एकदम. आणि आता आपण आलो मुख्य मंदिरात. मला वाटते मला पूर्ण माहिती नाही इथली काय, मी माझ्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. हां, गणपती बाप्पा मोरया.
तुम्हाला तुझी
अष्टविनायक दर्शन प्रवेशद्वार.
तुला मी एक तुला मी चांगली जागा.
चल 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 तुला चांगली जागा दाखवते ना. इथं अष्टविनायक दर्शन आहे माझ्या मते. ओके, चला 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 चला. बाप्पाला नमस्कार करत जा.
तर ते म्हणते
गणपती बाप्पा मोरया. जिगीषा थोडीशी अडचणीची जागेत आली, थोडीशी घाबरल्यासारखी वाटते, पण ठीक आहे. चला उतरा आता, खाली उतर, खाली उतर. हा चल चला, शाबास, चला, शाबास शाबास शाबास. हा आता बाहेर पड. हम्म चला, thank you बाप्पा.
thank you बाबा.
हा
मित्र हो, हे आहे शिव विश्व शांती धाम.
आम्ही आता मुख्य मंदिरात जाणार आहोत.
म्हणजे विठ्ठलवाडीपासून आणि आम्ही उल्हासनगरपासून जवळ आहे.
चला
विठ्ठलवाडीपासून दहा मिनटं चालत येऊ शकता तुम्ही इथे. आणि इथे मस्तपैकी गुफा वगैरे बनवल्यात मस्तपैकी, आणि त्या गुहेत फिरून विविध म्हणजे श-, शंकराचं म्हणजे अमरनाथाचं दर्शन वगैरे दिलेलं आहे. इथे राधाकृष्ण आहेत, हनुमानजी आहेत, गणपती बाप्पा आहेत. अष्टविनायकसाठी वेगळी गुफा बनवले. आणि इथे सुद्धा ते बघा shankar मस्तपैकी आतमध्ये बसलेत ध्यानस्थ. अशी मस्तपैकी एक बनवलेली एक स्थान आहे. व्हिजिट नक्की द्या. आणि आतमध्ये गेल्यावर म्हणजे खूप मस्त शांत असं वातावरण आहे आणि गडबड जास्त करायची नाही आपण, पण खूप मस्त आहे, नक्की बघण्यासारखं. एकदा जवळ जवळचे एक टुरिस्ट टूर म्हणून तुम्ही जाऊन येऊ शकता. आणि याच्या बाहेर अगोदर याच्या अगोदर आपण मोठी शिव शिवमूर्ती बघितली, अवाढव्य शिवमूर्ती, आणि अगदी भारी वाटतं इथे येऊन. थोडंसं ग-, वस्तीच्या मध्येच आहे, त्याच्यामुळे बाहेरून लक्षात येत नाही पटकन, पण छान आहे. नक्की एकदा व्हिजिट द्या. Thank you.
मित्र, खूप छान अशी वास्तू आहे आणि खूप भारी वाटले इथे येऊन. अनेक देवी देवतांचं दर्शन देखील झालं ना. आता जाऊ ना. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, आवडला असेल न-, नक्की भेट द्या. विठ्ठलवाडी स्टेशनहून चालत आलात तर दहा बारा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे स्थान आहे, हे देवस्थान आहे. आणि इथली मला पूर्णशी माहिती मिळाली नाही, कारण ते काका भेटले त्यांना माहिती सांगून सांगून कंटाळले होते. तरी पण हे छान बघण्यासारखं प्लेस आहे. आतमध्ये अष्टविनायक दर्शन आहे, विविध देवदेवतांचे दर्शन आहे, महाशक्तीपीठ आहे. अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या इथे आहेत. आणि आम्हाला येऊन पटकन एक दहा पंधरा मिनिटात हे सगळं बघून झालं आमचं. खूप छान आहे, नक्की भेट द्या. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.